हॅलो, हाय, नमस्कार, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. सुरेखा आणि स्वाद या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. डिश बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर खूप छान अशी बिना कांदा लसूणची आपण आलू मटरची भाजी बनवणार आहोत. खूप छान लागते. तर चला वळूया किचनकडे. तर ही बिना आपण कांदा लसूण यूज करता आपण आलू मटरची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण बघूया साहित्य. तर मी ते बटाटे घेतलेले, त्याचे काप करून स्वच्छ धुवून घेतले आणि हे मटर घेतले, फोर्चून मटर आहेत जे रेडीमेड भेटतात ते. आणि इथे काही सुके मसाले आणि जे आपण ग्रेव्ही यूज करणार आहोत त्यासाठी जे लागणार आहेत ते आहेत. इथे दोन मी टमाटर घेतलेले आहे, दोन मिरच्या, आल्याचा थोडा तुकडा घेतला आहे आणि कढीपत्ता, सुके मसाल्यामध्ये हळदी पावडर, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि जिरा आणि मोहरी घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर याच्यासाठी आपल्याला मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकले आणि जे बटाटे आहे स्वच्छ धुवून आपण हलकंसं याला फ्राय करून घेणार आहोत. थोड्या वेळ 5 ते 10 मिनटं आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करताना आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड करायला विसरू नका फ्राय करताना. जेव्हा आपण मीठ ॲड करतो तेव्हा ते मीठ आतमध्ये बटाट्याच्या आतमध्ये जाते, तर भाजीला खूप अशी छान चव येते. तर मीठ तुम्ही नक्की ॲड करा. आणि हे सारखं आपल्याला परतवत राहायचं आहे. जे बटाटे आहे ते जास्त पण असे फ्राय नाही करून घ्यायचे आहे आपल्याला, थोडा वेळ फ्राय करून घ्यायचा आहे. थोडा कलर चेंज झाला पाहिजे चांगला. हे असं आपण बटाटे पहिले फ्राय करून घेतले तर भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर माझे बटाटे फ्राय झालेले आहेत. मी आता भाजी फोडणी देते. जे आपण टमाटे आणि हिरवी मिरची आलं घेतलेली त्याची पेस्ट बनवलेली आहे मी. आणि कढईमध्ये तेल टाकले भाजी फोडणी द्यायसाठी. आणि हे बटाटे आहे जे मी फ्राय करून घेतलेले आहे. एवढा असा कलर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. जिरा मोहरी तडतडायला लागल्यावरती जो आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करूया. आणि याच्यामध्ये आपण टमाटर जास्त घेतलेलं आहे तर टमाटरला पाणी सुटते तर सगळा मसाला असा बाहेर उडतो. तर आपण लगेच ही पेस्ट टाकल्यावरती झाकण ठेवून द्यायचे भाजीवरती, जेणेकरून आपला मसाला उडणार नाही बाहेर. आणि झाकण लावूनच थोडं परतवायचं आहे. थोडं म्हणजे चांगलं जे आपली हे आहे पेस्ट आहे त्याला साईडनं तेल सुटलं पाहिजे, असं तेल सुटलेलं दिसलं पाहिजे. नंतरच आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे मटर जे आहे मी रेडीमेड घेतलेले आहे. तर इथे जे माझ्याकडनं व्हिडिओ शूट झाला नाही भाजीला जो तडका दिलेला तो, तर आपला जो पेस्ट तयार केलेली त्याला चांगला असं ऑइल सुटलं कडेने तर सुके मसाले आपल्याला ॲड करायचे त्याच्यामध्ये. हळदी पावडर, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि आपला गरम मसाला हे ॲड करून आपण जे मटर आणि बटाटे फ्राय केलेले होते ते टाकून मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे तुम्हाला पाहिजे तसं. पाणी टाकून चांगलं मस्त शिजू द्यायचं आपल्या भाजीला, कारण आपण बटाटे जास्त शिजवलेले नव्हते. शिजल्यानंतर मी ते कस्तुरी मेथी ॲड करते, कारण कस्तुरी मेथीनं या भाजीला खूप अशी छान टेस्ट येते. आपण कांदा लसूण तर याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, त्याच्या बिना आपण ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी, खूप टेस्टी अशी बनते. आणि कशी झाली तुम्ही बनवलेली भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही भाजी आपण पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो, खूप छान लागते. तर तुम्ही माझे व्हिडिओ कुठनं बघताय, कसे वाटते माझे व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान वाटते तुम्ही कमेंट केलं तर. आणि बघू शकता आपली भाजी जी आहे रेडी आहे खाण्यासाठी. दिसायला पण किती छान दिसून राहिली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.